राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांच्याबाबत शिंदे सेनेनं मोठा गौप्यस्फोट केला. यामुळे मात्र भाजपच्या वॉशिंग मशीनची चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली आहे. नेमका काय आहे हा गौप्यस्फोट आणि तटकरेंच्या काय हालचाली सुरू आहेत त्यावरचा Special Report.
आमच्याजवळ वाशिंग मशीन आहे, आमच्यात आला की आम्ही त्याच्यात टाकतो. हे वॉशिंग मशीन मध्ये निरमा पावडर टाकतो, गुजरातचं निरमा पावडर, आणि मग आमच्या लाईनीत उभा करतो पहा त्याला.
बड्या नेत्यांना हवं भाजपचं वॉशिंग मशीन. विरोधकांनंतर मित्रपक्षांनाही भाजपची भुरळ. सुरक्षित आणि स्वच्छ भविष्यासाठी हाती कमळ. भाजपचा मित्रपक्ष शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांचं हे वक्तव्य नीट लक्ष देऊन ऐका.
इकडली बॅग भरली आहे, गल्ली टू दिल्ली. आता कमलाच्या दिशेने ही वारी सुरू आहे आणि हे त्रिवार सत्य आहे, काय लपून राहणार. बघा, ज्या नेत्याच्या आश्रयाखाली आपण काम करायचं त्यालाच फसवायचं, ही संस्कृती आहे, आता ही बंद केली पाहिजे.
ऐकलत, शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवींनी मोठा गौप्यस्फोट केलाय आणि तोही दुसरे मित्रपक्ष असलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षांविषयीच. तटकरेंची वाटचाल कमळाच्या दिशेनं सुरू असल्याचा मोठा दावा दळवींनी नाव न घेता केलाय. sunil tatkare हे अजितदादांच्या राष्ट्रवादीचे लोकसभेचे एकमेव खासदार आणि राज्यातले महत्त्वाचे नेते, त्यामुळे त्यांच्यावर भाजप प्रवेशाचा आरोप मित्रपक्षांनी का केला अशी चर्चा सुरू झाली. आजवर ज्या ज्या नेत्यांवर भाजपनं आरोप केले त्यापैकी अनेक नेते भाजपच्या वळचणीला गेल्याचं आत्तापर्यंत दिसलंय. मात्र आता पुन्हा काही नेत्यांच्या भूमिका आणि त्यांच्यावर झालेल्या आरोपांनी हे वरिष्ठ नेते भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये आरोपांची धुलाई करून सफेदी तुझे सलाम असं म्हणण्याच्या तयारीत असल्याचं दिसतंय. कोणत्या बड्या नेत्यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा आहे तेही पाहूया. राष्ट्रवादी अजित पवारांचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare, शिवसेना शिंदे गटाचे उद्योगमंत्री उदय सामंत, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते अनिल देशमुखांचा मुलगा सलील देशमुख. काही वर्षांपूर्वी काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश केलेल्या हर्षवर्धन पाटलांनी केलेल्या विधानाची वेळोवेळी चर्चा रंगते. तर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप असलेले नेते भाजपमध्ये गेल्यानंतर विरोधक वॉशिंग मशीनचा टोला भाजपला आणल्याशिवाय राहत नाहीत.
काय नाही, मस्त आहे बघा, निवांत आहे, शांत झोप लागते, काय नाही, चौकशी नाही, फिवकशी नाही, काय नाही सध्या.
कमल छाप पावडर टाकला आणि मशीनमध्ये घातलं, भाजप मशीनमध्ये, की तो माणूस धुवून स्वच्छ होऊन बाहेर निघतो. हे आत्तापर्यंतचा अनुभव आहे, त्यात काही फार नवीन आहे असं नाही. जो भाजपमध्ये जाईल तो स्वच्छ होऊन बाहेर येईल.
सर्वच विरोधी पक्षांमधून भाजपमध्ये इन्कमिंग अजूनही सुरूच आहे. विशेष म्हणजे यात भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्या नेत्यांची संख्याही मोठी आहे. मात्र आता सत्तेत असलेल्या मित्रपक्षांचे नेतेही भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये आपलं राजकीय भविष्य अधिक स्वच्छ आणि सुरक्षित करण्यासाठी आपला मोर्चा भाजपकडे वळवणार असल्याची चर्चा राजकीय विश्वात सुरू झाली आहे. Bureau report, Saam T V Marathi.